नमस्कार मित्रो हो, राज्यामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यासाठी काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रो, या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये थेट रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. मित्रो, ही योजना नेमकी काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्रो, पाहूयात मुख्यमंत्री वयोश्री योजनेसंदर्भात काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे याविषयीची थोडक्यात अशी माहिती. मित्रो हो, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रो, 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादेत 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ होईल. यामध्ये प्रामुख्याने ज्येष्ठांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा याचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे, तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्रे व योग उपचार केंद्रांद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येईल. याची अंमलबजावणी ग्रामीण भागासाठी जिल्हाधिकारी व शहरी भागांसाठी आयुक्तांमार्फत केली जाईल. यासाठी आरोग्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येऊन लाभार्थ्याची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थींना 3000 रुपये एक रकमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. मित्रो, या योजनेसाठी 480 कोटी रुपयांच्या खर्चास देखील या बैठकीत मान्यता देण्यात आली. राज्यात सध्या ज्येष्ठ नागरिकांची संख्या 1.25 ते 1.5 कोटीच्या दरम्यान आहे. त्यामध्ये अपंगत्व आणि मानसिक स्वास्थ्याने पीडित सुमारे 15 लाख ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ मिळेल. केंद्राची राष्ट्रीय वयोश्री योजना राज्यातील निवडक जिल्ह्यात राबवण्यात येते, मात्र मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यातील सर्व जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे. तर मित्रो, अशा पद्धतीने राज्यामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजना सर्व जिल्ह्यांमध्ये राबवण्यात येणार आहे. यासाठी काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रो, या संदर्भातील शासनाकडून नवीन शासन निर्णय निर्गमित केला जाईल आणि याविषयीची सविस्तर माहिती देण्यात येईल. तर मित्रो, याविषयीची जे काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारी पुढील अपडेट, पुढील माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. धन्यवाद.